Good morning guys, welcome or welcome back to my YouTube channel. This is my fifth vlog आणि या व्लॉगमध्ये आज मी शिवजयंतीचं शूट करणार आहे आणि मग या सग या व्हिडिओमध्ये सगळे बी टी एस वगैरे असतील. शूट करताना काय काय होतं, काय काय नाही होत आणि या सगळ्या गोष्टी तर असणारच आहेत. आणि गाईज, हे शूट पुण्यात नसून सातारमध्ये आहे. सो मी साताऱ्याला चालली आहे. सकाळच्या वाजलेल्या आहेत साडेसहा आणि मला सात वाजता पोहोचायचं होतं सातारमध्ये, पण ऑलरेडी फार लेट झाला आहे. पण म्हटलं ठीक आहे, चला लेट तरी लेट, पण आजचा व्लॉग मला कंटिन्यू शूट करायचाच आहे. सो पहिला तर मी व्लॉग शूट करायला घेतला आणि सातारमध्ये गेल्यानंतर ॲक्च्युली माझी मावशी राहते साताऱ्यात, तर तिकडे जाऊन मी फ्रेश वगैरे होईल, जेवण वगैरे करेल आणि त्यानंतर मग शूटला जाईल. या सगळ्यात तुम्हाला डिटेल्स तर मी दाखवणारच आहे. सो व्लॉग कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
तो चलिए शुरू करते हैं.
सकाळी एकदम शांत वातावरण होतं आणि खरंच खूप सुंदर वाटत होतं. पटापट आवरलं, आंघोळ न करताच मी तर निघाले होते साताऱ्याला, कारण की ऑलरेडी मला फार लेट झाला होता. मस्त असं सूर्यदेवतांचं पण दर्शन घेतलं आणि मी पोहोचले कात्रजला. कात्रज बस स्टॉपवरती बराच वेळ थांबल्यानंतर आम्हाला समजलं की इकडे गाड्या लागतच नाहीत, कारण की कात्रजच्या ब्रिजचं काम चालू आहे, त्यामुळे एकतर स्वारगेटला जावं लागणार होतं, नाहीतर नवले ब्रिजला. मग म्हटलं नवले ब्रिज तसं तर जवळ आहे, म्हणून मी गेले नवले ब्रिजला. जाऊन उभारतेच नाही तोपर्यंत मस्त असं लाल परीने पण आगमन केलं होतं. पटापट गेले आहे, लास्टचं सीट भेटलं बाबा, बसले. आणि या काकू माझ्या शेजारी बसल्या होत्या, त्या मध्येच बोलता बोलता झोपी गेल्या. आणि हे काका बघा माझ्याकडे कसे बघतात आहे. खरं सांगायला गेलं तर मला खूप ऑकवर्ड फील होत होतं, पण काय मला व्हिडिओ तर करायचाच होता, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू केला. खरंच खूप आजची जर्नी तर छान वाटत होती, कारण की मॉर्निंगचा सगळा व्ह्यू होता. फायनली मी सातारमध्ये पोहोचलेच होते आणि मावशी येत होती घ्यायला. तोपर्यंत इकडे एक काका होते, त्यांनी छान अशी त्यांच्या शेतातली स्ट्रॉबेरी पण आणली होती विकायला. मस्त अशी त्यांच्याकडून स्ट्रॉबेरी पण घेतली.
मुक्काम भालेघर, पोस्ट सलपाने, तालुका जावली, जिल्हा Satara. आमच्या शेतामध्ये ही आम्ही स्वतः तयार केलेली स्ट्रॉबेरी आहे. ही नवीन व्हरायटी आहे, ती निलिसा म्हणून जात आहे. ती चांगल्या प्रकारे आलेली आहे. त्याचा रिझल्ट चांगला आहे. शेतकऱ्यांना म्हणजे चांगलं उत्पन्न आहे, ग्राहकांना बी आवड आहे आणि चांगली लोक चांगल्या आवडीने घेत आहेत लोक.
आणि दर कसा आहे काका?
दर आता त्याचा जसा तीनशे रुपये किलोनं चाललेलीच आहे.
आणि तुमच्याकडे जर डायरेक्ट घ्यायची असेल तर कसा कॉन्टॅक्ट करायचा? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
सत्याहत्तर त्रेचाळीस सत्त्याण्णव एक्क्याऐंशी झिरो पाच.
ओके, चालेल. तुमचं नाव?
माझं नाव रामचंद्र पवार उर्फ दत्तात्रय पाटील.
ठीक आहे, चालेल.
जर तुम्हाला स्ट्रॉबेरी घ्यायची असेल तर या काकांकडून नक्की घ्या. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तर त्यांनी सांगितलंच आहे. मी पण घेतली आणि स्ट्रॉबेरीची क्वालिटी तर एकच नंबर होती. त्यानंतर मी पोहोचले मावशीच्या घरी. मावशीने मस्त अशी इडली आणि सांबर बनवलं होतं, ते खाल्लं.
थोडीशी रेस्ट घेतली आणि फ्रेश होऊन मी गेले स्टुडिओवरती. आणि हे बघा, इकडे एक डॉगी होतं, ते मला घाबरत होतं का मी त्याला घाबरत होते हे आम्हाला दोघांना पण कळालं नाही. एनिवेज, मेकअप आर्टिस्ट दीदी पण आली होती, त्यांनी छान असा सेटअप पण लावून घेतला होता. आम्हाला ऑलरेडी लेट झाला होता म्हणून वेळ न वाया घालवता आम्ही पटकन मेकअप करायला घेतला.
मेकअप
आर्टिस्टने मस्त असा मेकअप तर केला होता. त्यानंतर वेळ आली होती ती म्हणजे ज्वेलरी घालायची. ज्वेलरीमध्ये आम्ही दोघी पण फारच कन्फ्यूज होतो, कारण की आमच्याकडे बऱ्याच प्रकारची ज्वेलरी होती आणि आम्हाला आजचा प्रॉपर लुक करायचा होता, म्हणून थोडंसं कन्फ्युजन होत होतं. दोन तास घालवल्यानंतर आम्ही फायनली ही ज्वेलरी डिसाईड केली आणि, आणि इकडे मी रेडी झाले होते. कशी दिसते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मेकअप आर्टिस्टने जे जे काय काय लागतं ते सगळं घेतलं आणि आम्ही निघालो Ajinkyatara Fortवरती, कारण की तिकडेच आमचं शूट पण होणार होतं. फायनली आम्ही Location पोहोचलो होतो आणि इकडे बघा मस्त असा भगवा झेंडा फडकत होता. इतकं भारी वाटत होतं ना, वातावरण पण खूप भारी झालं होतं. इकडे गेल्यानंतर मी छान असा व्लॉग पण शूट केला, पण I don't know voice clear आला नाही. त्यानंतर शूट चालू झालं आणि इकडे बघा खरंच इतकं छान वाटत होतं ना. शूट करत असताना ना थोडे छोटे मोठे प्रॉब्लेम्स येतच असतात, पण आज आम्हाला जरा जास्तीच प्रॉब्लेम आला. तो म्हणजे इकडं क्राऊड भरपूर होता आणि त्या क्राऊडमध्ये शूट करणं फार कठीण होत होतं. तरी पण मेकअप आर्टिस्टनी आणि फोटोग्राफर दादांनी खरंच खूप छान अ, पद्धतीने कोऑपरेट केलं आणि शूट पण खरंच खूप सुंदर झालं. शूट करत असताना आम्हाला टाइम गेलेलाच कळाला नाही, पूर्ण अंधार झाला होता आणि रात्रीच्या वाजल्या होत्या सात आणि सात वाजताच एवढा अंधार पडला होता. त्यानंतर भूक लागली म्हणून मस्त अशी या काकांकडून भेळ घेतली. भेळ खात खातच आम्ही पॅकअप केलं.
सो गाईज, आजचं शूट खूप भारी झालंय, तुम्हाला बघायला भेटेलच. आणि आत्ता पॅकअप झालंय.
त्यानंतर आम्ही पोहोचलो स्टुडिओवरती. स्टुडिओवरती पोहोचल्यानंतर मस्त असा मेकअप रिमूव्ह केला, थोड्याशा गप्पा मारल्या आणि मी गेले मावशीच्या घरी. मस्त असं जेवण केलं आणि इकडे बघा मावशीच्या मुलांसोबत थोडीशी मस्ती सुद्धा केली. आजचा दिवस खरंच खूप छान गेला. तुम्हाला कसा वाटला व्लॉग कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चला bye, good night, thank you for watching guys.